कसे आहात सगळे? मजेत ना? अशी आशा करतो की तुम्ही हे सगळे व्हिडिओ पाहत असाल आणि या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला स्वतःचं मत बनवण्यासाठी एक चांगली मदत देखील होत असेल. आता वळूया आजच्या टॉपिककडे. आजचा टॉपिक आहे की मराठा आरक्षणाचं राजकारण होत आहे का, या विषयावरती मी आपल्याशी संवाद साधणार आहे. खरं तर मनोज दादा जरांगे पाटील यांनी पाच महिन्यापासून या मराठा आरक्षणाच्या संदर्भात उपोषण करायला सुरू केलं. वेगवेगळ्या टप्प्यावरती उपोषणाला वेगवेगळं यश देखील मिळत गेलं. सुरुवातीच्या काळामध्ये जस्टिस शिंदे समिती स्थापन करण्यात आली, ज्यांच्या माध्यमातून मराठ्यांच्या कुणबीमधून नोंदी शोधायला सुरू झालं. दुसऱ्या टप्प्यावरती ज्यावेळी सव्वीस जानेवारीला मुंबईत मोर्चा धडकला त्यावेळी पुन्हा एकदा यश मिळालं. पण त्या दिवसाची कथा मला तुम्हाला सांगायची आहे आणि तिथून पुढचं राजकारण जे मराठ्यांच्या आरक्षणाच्या संदर्भात झालंय ते देखील मी तुमच्याशी सांगणार आहे. यामध्ये मित्र हो, एक गोष्ट घडली की सव्वीस जानेवारीला पहाटे अडीच ते पावणे तीनच्या सुमारास मनोजदादा जरांगे पाटील आणि सरकारचे काही प्रतिनिधी यांच्यामध्ये चर्चा झाली. खरं तर ती चर्चा कॅमेऱ्यापुढे झाली नाही, ती चर्चा ही कॅमेऱ्याच्या मागे झाली. अनेक लोकांनी याच्यावरती सडकून टीका केली. मनोजदादा जरांगे पाटील किंवा मराठी तहात हरले किंवा मराठ्यांची गद्दारी झाली वगैरे वगैरे. पण मला तुम्हाला सांगायचं आहे की मनोजदादांनी कॅमेऱ्यासमोर चर्चा केली काय आणि कॅमेऱ्याच्या मागे चर्चा केली काय, मराठ्यांचा संपूर्ण विश्वास हा मनोजदादा यांच्यावरती आहे. त्या चर्चेमध्ये असं ठरलं की त्यामध्ये तीन गोष्टी आहेत. एक, तुमच्या हातावरती एक कागद दिला आणि सांगितलं की हा अध्यादेश काढलेला आहे. मी माझ्या अगोदरच्या व्हिडिओमध्ये पण सांगितलं की अधिसूचना आणि अध्यादेश यामध्ये फरक आहे. मी तुम्हाला सांगतो की अधिसूचना काय असते आणि अध्यादेश काय असतो. तर अधिसूचना ही त्यावेळी काढली जाते जेव्हा एखाद्या विषयावरती कायदा करायचा असतो. म्हणजे थोडक्यात अगोदर अधिसूचना काढायची, त्या अधिसूचनेवरून लोकांच्या प्रतिक्रिया मागवायच्या, संबंधित विषयावर त्या प्रतिक्रियेच्या अनुसरून एक ड्राफ्ट तयार करायचा, तो ड्राफ्ट बिल म्हणून सभागृहात मांडायचा, एका सभागृहातनं दुसऱ्या सभागृहामध्ये पास होणार, दुसऱ्या सभागृहामध्ये पास झाल्यानंतर पुन्हा राज्यपालांकडे जाणार आणि राज्यपालांची त्याच्यावरती स्वाक्षरी झाल्यानंतर तो कायदा होत असतो. तर या प्रक्रियेतली सगळ्यात पहिली स्टेप म्हणजे अधिसूचना काढणे, ज्याला नोटिफिकेशन इश्यू करणं असं म्हणतो. ते नोटिफिकेशन होतं, सांगितलं गेलं तो अध्यादेश आहे. अध्यादेश हा आर्टिकल एकशे तेवीस आणि दोनशे तेरा म्हणजे केंद्रासाठी एकशे तेवीस राष्ट्रपतींसाठी आणि राज्यपालांसाठी दोनशे तेरा अखत्यारीत तो काढला जातो. अध्यादेशाला कायद्या इतकंच नव्हे नव्हे तर तो एक कायदाच असतो जोपर्यंत सभागृहात कायदा पारित होत नाही. त्यामुळे तो कायदा नव्हता, याचा अर्थ तो अध्यादेश नव्हता, ती अधिसूचना होती. सांगितलं गेलं की अध्यादेश होता. ही झाली पहिली फसवणूक.
दुसरी गोष्ट, याच्यावरती हरकती मागवण्यात येतील. पंधरा तारखेनंतर आपण तातडीने यावरती अधिवेशन घेऊ असं सांगण्यात आलं, मात्र पंधरा तारखेला अधिवेशन बोलवण्यात आलं नाही. ते अधिवेशन आता वीस तारखेला बोलवण्यात आलंय, दोन दिवसाचं आहे, त्यावरती मी बोलणार आहे. पण त्या अगोदरची झालेली दुसरी फसवणूक म्हणजे पंधरा तारखेला अधिवेशन सरकारनं घेतलं नाही, यामध्ये सरकारने स्पष्ट राजकारण केलं. तिसरी फसवणूक यामध्ये मराठा समाजाची अशा पद्धतीने झाली की ज्या ड्राफ्टमध्ये पितृसत्ताक हा शब्द असायलाच नको होता, त्या ड्राफ्टमध्ये पितृसत्ताक हा शब्द आला. आता तुम्हाला सांगतो की पितृसत्ताक म्हणजे वडिलांच्या वंशावळीचे, पित्याकडच्या वडिलांच्या वंशावळी, मातृसत्ताक नाही, आईकडच्या वगैरे नाही, बायकोकडच्या वगैरे नाही. तर पितृसत्ताक व्यवस्थेमध्ये जर कुणाला आरक्षण मिळालेलं असेल आणि बाकी लोकांच्या नोंदी सापडत नसतील तर नोंदी सापडण्याची आवश्यकता नाही. सगळे सोयरेचा अर्थ त्यांनी भावभावकी असाच लावलेला आहे, हे स्पष्ट आहे. त्यामुळे सरकारने काढलेला पहिला वंशावळीचा जी आर आणि आत्ता काढलेलं सगळे सोयरेचं नोटिफिकेशन यामध्ये यत्किंचितही फरक नाही. ही पहिली गोष्ट तुम्ही समजून घ्या. त्यामुळे सगळे सोयरेच्या माध्यमातून आपलं सोयर पण कोणाशी तरी झालंय म्हणजे आपल्याला आरक्षण मिळेल असं होणार नाही. असं होणार नाही याचा पुरावा सरकारने स्वतःच दिलाय, तो कसा तो मी तुम्हाला पुढे सांगतो. सरकार दोन दिवसाचं अधिवेशन घेणार आहे, वीस तारीख आणि एकवीस फेब्रुवारी. वीस फेब्रुवारीला अर्थातच दरवर्षी जेव्हा पहिलं अधिवेशन होत असतं त्यावेळी राज्यपाल हे दोन्ही सभागृहांना संबोधून एक अभिभाषण करत असतात, ज्यामुळे ज्यामध्ये राज्याची दिशा, मार्गदर्शक तत्व वगैरे ह्या सगळ्या गोष्टी सांगितल्या जातात. आणि त्यानंतर सभागृहाचं कामकाज चालू झाल्यानंतर शोकप्रस्ताव हा सभापटलावरती ठेवला जातो. आणि मग त्यानंतर दुसऱ्या दिवशी एकवीस तारखेला या मराठा आरक्षणावरती चर्चा होणार आहे. चर्चा झाल्यानंतर ते विधानसभेत पारित होणार आहे, त्यानंतर ते विधान परिषदेत पारित व्हावं लागेल आणि त्यानंतर त्याच्यावरती राज्यपालांची सही व्हावी लागेल, तेव्हा तो कायदा असेल आणि तो कायदा तसाच होईल जसं नोटिफिकेशन मध्ये म्हटलं आहे पितृसत्ताक व्यवस्थेनुसार. स्पष्ट जर तुम्ही नोटिफिकेशन वाचलं तर त्यामध्ये स्पष्ट लिहिलेलं आहे की पितृसत्ताक व्यवस्थेनुसार सगळे सोयरे हा शब्द तिथे सोयीस्कर पद्धतीने घालण्यात आलेला आहे. त्यामुळं बाकी लोकांना त्यामधून आरक्षण मिळणार आहे का तर अजिबात नाही. जेवढ्या नोंदी सापडलेल्या आहेत नवीन, आणखी मी पुन्हा एकदा स्पष्ट करतोय की ज्या बावन्न लाख त्रेपन्न लाख नोंदीबद्दल बोललं जातं त्यातल्या बहुतांश नोंदी ह्या जुन्या आहेत ज्यांना अगोदरच कुणबी प्रमाणपत्र मिळालेलं आहे. परंतु या ज्या नवीन नोंदी आहेत यांच्या सगळ्या सोयऱ्यांना, अर्थात पितृसत्ताक व्यवस्थेतल्या सगळ्या सोयऱ्यांना त्यामध्ये आरक्षण दिलं जाणार आहे. यामध्ये बहुतांश मराठा समाज आरक्षणापासून वंचित राहणार आहे हे तुम्ही लक्षात घ्या.
त्यामुळे जरांगे पाटील आता म्हणतायत की सगळे सोयरे या शब्दामध्ये जी व्याख्या केलेली आहे या शब्दाची, त्याच्यामधला पितृसत्ताक हा शब्द काढून टाका. पण सरकारने ज्या अर्थी अधिसूचनेत काढलेला नाही त्या अर्थी तो कायद्यात देखील काढला जाणार नाही, हे तुम्ही समजून घ्या. मग आता राहिलेल्या मराठा समाजाचं आंदोलन पुन्हा चालू होणार आहे, मग त्यासाठी काय, तर यामध्ये नारायण राणेंनी पद्धतशीर एक खुटी ठोकून ठेवलेली आहे. नारायण राणे असं म्हणाले की उच्चवर्गीय मराठा हे आरक्षण घेणार नाही, अर्थात कुणबी नोंदी सापडल्या तर कुणबीमधून म्हणजे ओबीसी मधून ते आरक्षण घेणार नाही. याचा अर्थ मराठा समाजामध्ये दुही माजवण्याचं काम हे सरकार करत आहे असा माझा थेट आरोप आहे. याचा पुरावा देखील सरकारनं दिलेला आहे. तो आज सुनील शुक्रे यांच्या अध्यक्षतेखाली जो मागासवर्ग आयोग स्थापन केलेला होता त्यांचा आयोग स्वीकारून त्या आयोगाच्या शिफारसी त्यामध्ये झालेल्या आहेत. त्यांनी जवळजवळ अडीच कोटी लोकांचं सर्वेक्षण त्या सर्वेमध्ये एकंदरीत केलेलं आहे आणि त्या अडीच कोटी लोकांचा सर्वे हा केवळ पाच महिन्यात झालाय, जेव्हा की गायकवाड आयोगाने शेहेचाळीस हजार लोकांचा सर्वे करायला दीड वर्ष लावलं होतं. यांनी पाचच महिन्यात, जवळजवळ पाच महिने झालेले नाही आहेत अजून पूर्ण, जवळजवळ अडीच कोटी लोकांचा सर्वे केलाय. तो कसा केलाय माहित नाही. आता त्या सर्वेचा रिपोर्ट हा आता एखादी कास्ट बॅकवर्ड ठरवायला सर्वस्वी अधिकार हे राज्याकडे राहिलेले नाही. एनसीबीसी जेव्हापासून आलं, National Commission for Backward Classes, त्यांच्याकडे हा अहवाल पुट करावा लागेल आणि त्यांनी त्यावरती निर्णय घ्यावा लागेल. आता ज्या अर्थी एवढ्या घाईघाईत सर्वे दिला त्या अर्थी त्याच्यामध्ये पुन्हा लूप होल्स निघणार, पुन्हा हा सर्वे कोर्टामध्ये चॅलेंज होणार आणि पुन्हा एसईबीसीची जी पहिली प्रक्रिया झाली तीच प्रक्रिया शुक्रे आयोगाच्या संदर्भात सुद्धा होणार, हे तुम्ही नीट समजून घ्या. म्हणजे मराठ्यांना एसईबीसी मधून स्वतंत्र आरक्षण अजिबात मिळणार नाही, ते आरक्षण ओबीसीतूनच मिळेल आणि ओबीसीतल्या आरक्षणामध्ये सगळे सोयरे या शब्दाची व्याख्या सरकारला बदलावी लागेल, त्यातला पितृसत्ताक शब्द हा कायदा करण्या अगोदरच काढावा लागेल, तरच सरकार हे मराठ्यांशी एकनिष्ठ आहे असं समजण्यात येईल. अन्यथा मराठा समाजाच्या आरक्षणावर सरकार हे केवळ राजकारण करतंय असा माझा स्पष्ट आरोप सरकारवरती आहे. आपल्याला काय वाटतं या संदर्भात आपण कमेंट बॉक्समध्ये मला कळवायला विसरू नका आणि हे चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटू, धन्यवाद.